नमस्कार मंडळी, सगळे काय बरे आहात ना? तर तुमचं सर्वांचं स्वागत आहे Prathmesh Shirkar या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, आज खूप दिवसानंतर मूड झाला ब्लॉग बनवायचा, तर आज आपण नवीन ब्लॉग बनवतोय. तुमचं सगळ्यांचं लक्ष असू द्या. आणि माझ्यासोबत पण दोन कलाकार आलेत. हे बघा, हा जय जय शिरकर आपला भाऊच आहे आणि हा साईराज सतत आपल्या व्हिडिओ करत असतो आणि हा माझ्यासोबतच असतो व्हिडिओ करायला. तर खूप भारी वाटतंय अशा वातावरणामध्ये येऊन. तर मंडळी, तुम्हाला एक गोष्ट दाखवायची होती. म्हणजे आम्ही गावी नाही आहोत, आम्ही आमचं गाव चिपळूण, कारण की आम्हाला व्हिडिओ बनवायला जागा नाही मिळत. पण शहरी ठिकाणी म्हणतात ना, गर्दी खूप असते, बिल्डिंग, त्या सगळ्या गोष्टी, त्यामुळे गावाकडची आठवण आपल्याला जास्त येत राहते व्हिडिओ बनवण्यासाठी, किंवा गावची आठवण, गावचं वातावरण, सगळ्या गोष्टी आठवत असतात. तर मंडळी, आम्ही आता पुण्यामध्ये आहोत. पुण्यामध्ये राहूनसुद्धा आम्ही व्हिडिओ बनवतो आणि अशा ठिकाणी व्हिडिओ बनवतो की तिथं गावची आठवण येते. तर मंडळी, हे बघा, मी आता पुण्यामध्ये आहे आणि पुण्याचं वातावरण बघा, एकदम सगळं हिरवगार आहे, पूर्ण गावासारखं आहे, एकदम भारी वाटतंय.
सगळं गावासारखं, पूर्ण
बघा आभाळ कसा आलाय भरून, ते बघा वरच्या साईडला, आणि पूर्ण हिरवगार अशी जागा एक नंबर पुण्यामध्ये आहे. कारण की पुणे हे गावचा आनंद देणारं ठिकाण आहे आणि खूप मस्त वाटतं. ह्या साईडला पूर्ण एकदम रानमाळ आहे पूर्णच्या पूर्ण. त्यामध्ये ते म्हशी, गाई, बकऱ्या वगैरे लोक सगळे चरवायला आणतात. गावाकडसारखीच लोक आहेत एकदम, आपल्या गावच्या ठिकाणी जशी येतात तसंच. अरे तर मंडळी, आम्ही आता पुण्यामध्ये दत्तनगर दिघी भोसरीमध्ये आम्ही आहोत आत्ता, आणि आम्ही तिकडेच व्हिडिओ बनवतो आणि राहायला पण तिकडेच आहोत. तर सुट्टी असली की आम्ही इकडे व्हिडिओ बनवायला येतो आणि व्हिडिओ बनवताना, व्हिडिओ बनवून झाल्याच्यानंतर तुम्हाला ते पाहायला मिळतंच आम्ही कशा व्हिडिओ बनवतो. नाचायचे असू दे, कॉमेडी असू दे किंवा अजून काय असू दे, सगळ्या व्हिडिओ आम्ही इकडे बनवतो. खेळायला पण आम्ही इकडेच येतो. मंडळी बघू शकता तुम्ही, या साईडला बघा मुलं खेळतायत सगळे. हे बघा त्या साईडला क्रिकेट खेळतायत. आणि हे बघा, हे सगळं बघा, इकडे बघा लोक बकऱ्या वगैरे चरवायला आले नाहीत. एकदम मस्त हिरवगार. आणि त्या साईडला मंडळी आहे ना, आर्मीचं हे आहे, म्हणजे तिकडे आर्मीची ट्रेनिंग चालू असते कंटिन्यू. त्या पलीकडे, त्याच्या पलीकडे आर्मीची ट्रेनिंग चालू असते, त्यामुळे आपण तिकडे जास्त जाऊ शकत नाही. आणि मंडळी हे बघा, हे ह्या साईडला हे बघा, ही भोसरी आहे पूर्ण. आणि ही भोसरी असून तो वरचा जो डोंगर दिसतोय तो दत्तनगर दिघीचा डोंगर आहे, आळंदी रोड. म्हणजे पंढरपूरची जी पालखी जाते की त्या दिशेने जाते, तो डोंगराच्या दिशेने पालखी जाते. एकदम सुंदर असं ठिकाण आहे हे बघा मंडळी, बघू शकता. आणि आम्ही तिकडे राहतो आणि तिकडून आम्ही ह्या साईडला इकडे व्हिडिओ करण्यासाठी किंवा खेळण्यासाठी येतो. आणि मंडळी त्या बाजूला तिकडे MIDC आहे, की तिकडे कंटिन्यू काम चालू असतं. हे बघा आभाळ भरून आले, वातावरण एकदम सुंदर झालंय. मंडळी सांगतो तुम्हाला, ह्या वातावरण एवढं भारी वाटतं ना, कारण की खरंच खूप गावची आठवण येते. त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आम्ही गावीच आलो आणि गावी आल्याच्यानंतर जे फिलिंग येतं ना, ती सेम टू सेम इथं फिलिंग येते, एकदम भारी. आता आम्ही चाललो घरी परत.
आता घरी गेल्यावर परत नाश्ता वगैरे करणार. अजून गणपतीचं सामान आणायला जायचं आहे, खरेदी करायची आहे. गावी जायची उत्सुकता वाढली आहे ना अजून. गणपतीला जायचं गावाला. हे खरेदी केली का तुम्ही?
कुठं अजून मी जाणार फुल्या घरात.
अरे 2च दिवस सुट्टी भेटली ही. आता 15 ऑगस्टची भेटली आणि कालचा एक गुरुवार गणपती कंपनीची सुट्टी असते.
कालची गुरुवारची.
2 दिवस भेटलो, कालचा गेला, आजचा राहिलाय फक्त दिवस. आज आम्ही जाणार, गणपतीची शॉपिंग वगैरे करणार, गणपतीचं सामान काय काय लागणार ते सगळं घेणार. मस्तपैकी सगळी खरेदी करून झाली, गाडी बिडी आमच्या बुकिंग करून झालेल्या आहेत. कधी 25 तारीख येते आणि कधी गावाला जातो असं झालंय आता.
मस्तपैकी तो दिवस आठवतोय यायला कधी येत.
आलेत.
उचले का याच्यात उचले.
थै, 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 थै.
हा मी पहिल्यांदाच बघतोय मेंढा.
का तिथे असतात. थै, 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 थै. ए जय, तुला बकऱ्यांचा आवाज काढता येतो ना?
नाही येतो तसा.
अरे त्या अशा नागुना वाटतो.
आव, आव, असा वाटतो तो, असा वाटतो.
सेम सेम तसंच तसंच. जयला आमच्या पहिल्यापासूनच बकऱ्यांचा आवाज काढता येतो आणि गावाला असताना आम्ही दोघं पण जायचो. तर मंडळी फायनली आपला फर्स्ट हाफचा ब्लॉग बनवून झालेला आहे आणि आपण आता दुपारनंतर जाणार आहोत गणपतीची शॉपिंग करायला. नमस्कार मंडळीनो. तर मंडळी कसे काय सगळं बरे आहात ना? तर गणपतीची शॉपिंग करून झाली काय? तोरणं, हॉलिजन, लाइटिंग सगळं सामान घेऊन झालं काय मुंबईकर, पुणेकर? तर मंडळी आज मी आणि माझा भाऊ चाललोय पिंपरीमध्ये, पुण्यामध्ये गणपतीचं सामान घ्यायला. फक्त थोडेच दिवस बाकी राहिले, तर लवकर लवकर तयारी करून घ्या. गणपतीचं सामान लवकर लवकर घ्या आणि लवकर लवकर रिझर्वेशन करून गावाला चला. अरे बघा सध्या आता आम्ही पुण्यामध्ये आहोत आणि मी आणि माझा भाऊ चाललोय गणपतीचं सामान घ्यायला पुण्यामध्ये, पिंपरीमध्ये. तर मंडळी आपण आता फायनली पुण्यामध्ये आलोय, सिटीमध्ये. बघू शकता सिटीतलं वातावरण कसं आहे. हे बघा वरून मेट्रो जाते इकडून. आता आपण पिंपरीमध्ये आलोय. तर मंडळी आतमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आपण गाडी इथं पार्किंग केली आहे बघा, कारण की आतमध्ये सिटीमध्ये खूप गर्दी आहे, त्यामुळे आपल्याला शॉपिंग करताना गाडी चालवता येणार नाही. आपण बघा ह्या साईडला रेल्वे स्टेशन आहे इकडे बघा.
हो येतो. तर मंडळी, आपण आता पिंपरीच्या मार्केटमध्ये आलोय. इथं बघूया. हे शोधे इथले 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 आपण यातले ऑलरेडी एक आहे ना.
हे असा कड नाही का?
असा एक वाला आपल्याकडे आहे ना.
असा कड आहे का एक अजून आहे ना?
एकच आहे आपल्याकडे.
गरम पाणी आहे का?
मंडळीनं लाईटीकडे बघून बघून डोळे पूर्ण चमकतात. डोळ्यावर काळे घेतो लाईटीकडे बघून बघून. मल्टी कलर का दिखो लगा के.
हा, मला सांगा ना फायनल.
फायनल 600 रुपये होते.
बघ ना काहीतरी
ये वाले दो पावरफुल एकदम. लाइट ज़्यादा है ना इधर, इधर आपको.
तो कसा वाटला कलर तुला?
रेड घे, हा पण छान दिसायला. हा ना, तो नको.
मंडळी, गणपतीसाठी आम्ही फुलं घेतोय. हे बघा, खूप छान छान फुलं आहेत सुंदर डेकोरेशनसाठी. 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. अजून तुझ्या पण एक टाक. तुला टाकला नाहीस मला. तर नमस्कार मंडळी, आपली फायनली गणपतीचं सामान शॉपिंग सगळं करून झालेलं आहे. मी आणि भाऊ आम्ही गेलो होतो मगाशी पिंपरीमध्ये. तुम्ही बघितलं सगळ्या काही गोष्टी आम्ही घेतलेल्या, घेताना सगळं दाखवलं पण तुम्हाला मी. तर आता मी फायनली सगळं घरी आणलं आहे, ते तुम्हाला एक एक करून दाखवतो. फक्त बघा काय काय आणलं आहे. मंडळी, हे गणपतीच्या डेकोरेशनसाठी पाठीमागे लावायला ही फुलं आणलेली आहेत वेळी. त्याच्यानंतर ह्या पण त्याच कलरच्या वेली आहेत. त्याच्या पण हे पण डेकोरेशनचं सामान आहे. त्याच्यानंतर हे बघा, ही फुलं आणलेली आहेत डेकोरेशनसाठी बाप्पाच्या. आणि हे बघा, इकडं लाईटिंग आहे. ही फक्त पहिली शॉपिंग आहे, लाईटिंग वगैरे अजून दुसरी शॉपिंग होणार आहे.
हे बघा, ही लाइटिंग आहे, तोरणं आहेत आतमध्ये चमकणारी. दाखवून ठेवलं. हे बघा, हे सगळं शॉपिंग झालंय करून मस्तपैकी एकदम. हे बघा, ही एक बॅग घेतलेली आणखीन फक्त गणपतीच्या सामानासाठी. इकडे एक बॅग आहे. हां, इकडे दोन साड्या घेऊन झाल्यात ह्या मॅडमसाठी. ही माझी मम्मी आहे. हे बघा, सगळं मम्मीला दाखवलं काय काय आणलेलं. हा भाऊ, हे बघा कसे बसलेत एकदम बघतायत. ह्या बघा, या मोहिताई.
मला कशाला दाखवतोय तो?
हां, तर हे सगळं सामान घेतलेलं आहे. आजोबांसाठी शर्ट आहे.
जो अख्खी आणलं काय खिडकी कोणतरी.
असं सगळं घेतलेलं आहे बघा. हे बघा, हे आमचे मोठे बंधुराज आलेत. नमस्कार. हे बघा, अजून एक हा एक घेतलेला हॉलिजन कलरवाला.
नंदा अख्खी.
दोघी मधल्या मधल्या दोघींना येऊच लागेल, दोघींना घेऊन गेला.
मंडळी, आपला पूर्ण व्लॉग आता संपलेला आहे आणि आपण आता बाप्पाचं सामान वगैरे सगळ्या गोष्टी आणलेल्या आहेत.
माझा शेड्यूल.
सगळं काय आणून झालेलं आहे. मी व्लॉगमध्ये सगळं दाखवलं आहे. तुम्ही नक्की व्लॉग बघा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण आता पुढच्या व्लॉगमध्ये.